नमस्कार, श्री swamisamarth. दत्तजयंती चार तारखेला आहे हे तर तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांना माहितीच असेल, पण दत्त जयंतीला बरेच स्वामी भक्त हे गुरुचरित्र पारायण देखील करतात. त्याचबरोबर महिलाही जास्त प्रमाणात गुरुचरित्र पारायण करत असतात, स्वामी भक्ती करतात. तर त्यांना पण आवड निर्माण होते की आपणही दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करावं. तर गुरुचरित्र पारायण हे महिलांनी करावं का? गुरुचरित्र पारायण महिलांनी, बरेच जण असं म्हणतात की महिलांनी गुरुचरित्र वाचन करू नये, गुरुचरित्राचं पारायण महिलांनी करू नये. तर गुरुचरित्र पारायण महिलांनी का करू नये, कोणती कारणं आहेत की त्यांनी गुरुचरित्र पारायण करू नये? तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिलांनी गुरुचरित्र पारायण करावं की नाही आणि केलं तरी त्यांनी कोणतं गुरुचरित्र वाचावं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती कळेल की आपण गुरुचरित्र पारायण महिलांनी करावं की नाही. आता आपण एकविसाव्या शतीमध्ये आहोत, दोन हजार पंचवीस हा साल सुरू आहे. पण मागच्या काळामध्ये जेव्हा स्त्रियांना काहीच म्हणजे कुठल्याच प्रकारचं त्यांना व्हॅल्यू नव्हती, त्यांना एक प्रकारे शूद्र मानलं जायचं, त्यांना फक्त चूल आणि मूल इतपतच त्यांची मर्यादा होती. पुरुषांच्या बरोबरीने कोणतीच कामे स्त्रियांनी करू नये असा त्यावेळी समज होता. आणि त्यावेळी मासिक विटा हे देखील भरपूर प्रमाणात त्या गोष्टीकडे त्यांचा खूप भर असायचा की ह्यावेळी महिला अपवित्र असतात आणि एकदम क्षुद्रपणाची त्यांना त्यावेळी वागणूक दिली जात होती. तर त्यामुळे तेव्हाच्या काळामध्ये स्त्रियांना गुरुचरित्र वाचणं म्हणजे खूप मोठी त्यांना आपण जागा दिलेली आहे. खूप पवित्र अशा ग्रंथ ते वाचतायत, ते हाताळतायत, तर हे त्यांना खूप काही आपण मोठं दिलेलं आहे असं त्यावेळी त्यांना वाटत होतं. कारण की त्यावेळी महिलांना क्षुद्र मानत होते, पुरुषांची आणि त्यांची बरोबरी ही होतच नव्हती. पण आजच्या काळामध्ये आपण महिला आणि पुरुष ही समानता आहे, महिला आणि पुरुषामध्ये कुठेच भेदभाव करत नाही. पुरुष जे करू शकतात त्यांच्या बरोबरीने आज महिला खांद्याला खांदा भिडवून सर्व काही त्यांच्या बरोबरीने करू शकतात. तर महिला कमी आहेत आणि पुरुष उच्च आहेत असं काही भेदभाव आजच्या आपल्या काळामध्ये नाही. तर पहिला हा समज तुम्ही काढून टाका की महिलांनी गुरुचरित्र करायचं नाही आणि का करत नव्हते हे देखील त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि दुसरं एक शास्त्रीय कारण याचं असं आहे की गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ आहे, पाचवा वेद म्हणून हा ग्रंथ ओळखला जातो. या ग्रंथातील प्रत्येक ओवी ही मंत्रासारखी आहे, तर प्रत्येक ओवीला महत्त्व आहे. तर या गुरुचरित्र ग्रंथामध्ये प्रचंड उष्णता, जेव्हा आपण वाचनासाठी बसतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये प्रचंड उष्णता निर्माण होते, जी की आपल्या स्त्रियांना जास्त करून आपल्या गर्भाशयासाठी ती हानिकारक असते. म्हणून महिलांनी, बायकांनी हा गुरुचरित्र पाठ करू नये असं म्हणतात.
पण यालाही आपल्याला एक तडजोड दिलेली आहे. यासाठी पण काही उपाय केलेले आहेत की आपल्या महिलांना देखील हे गुरुचरित्र वाचता यावं. तर सर्वात आधी तुम्ही हे जाणून घ्या की आता स्क्रीनवर तुम्हाला जे श्री गुरुचरित्र कथासारासहित जो ग्रंथ दिसतोय हा मूळ ग्रंथ आहे. गुरुचरित्राचा पहिली आवर्तन म्हणजे हे गुरुचरित्राचं मूळ ग्रंथ आहे. तर हा ग्रंथ स्त्रियांनी वाचू नये. हा ग्रंथ यामध्ये ओव्या पण म्हणजे याची पानं पण खूप मोठी आहेत, म्हणजे जाड असा हा ग्रंथ आहे. हे वाचण्यासाठी संस्कृत भाषेमध्ये खूप अवघड, बोलण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्याचे शब्द लवकर पटकन आपल्या तोंडातून बाहेर पडत नाही असे हे संस्कृत शब्द आहेत. तर वाचण्यासाठी देखील याला खूप वेळ लागतो आणि हा ग्रंथ खूप मोठा आहे, पान याचे खूप मोठे आहेत, असं जाडच्या जाड असा हा ग्रंथ आहे. त्यामुळे वाचण्यासाठी देखील खूप वेळ लागतो. तीन साडेतीन तास तर सहज लागून जातात हे वाचण्यासाठी, ज्यांचं फास्ट वाचन आहे त्यांना. तर हे बसण्यासाठी पण खूप याला वेळ लागतो, उच्चार पण याचे पटकन निघत नाहीत आणि हे ग्रंथ मूळ ग्रंथ आहेत, त्यामुळे या ग्रंथाचे हानिकारक उपा म्हणजे हानिकारक आपल्या गर्भाशयासाठी हे हानिकारक असं यामधल्या काही ओव्या आहेत, तर त्यामुळे हे गुरुचरित्र आपण वाचू. तर हा ग्रंथ पुरुष वाचू शकतात, तर स्त्रियांनी हा ग्रंथ वाचू नये. तर स्त्रियांनी कोणता ग्रंथ वाचावा की गुरुचरित्र वाचूच नये? तर जरूर वाचावं स्त्रियांनी गुरुचरित्र ग्रंथ, पण कोणता ग्रंथ वाचावा? हा गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही वाचू शकता, जो की दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आपल्याला मिळतो. हा ग्रंथ कुठल्याही शॉपमध्ये, धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळणार नाही. हा ग्रंथ फक्त तुम्हाला दिंडोरी प्रणित जिथे केंद्र आहे तिथेच तुम्हाला हा ग्रंथ मिळू शकतो. हा ग्रंथ वाचण्यासाठी खूप सोयीस्कर आहे, याचे उच्चार पटकन निघतात. या ग्रंथामध्ये मराठी संस्कृत भाषा वापरलेली आहे, जे की शब्द उच्चारण्यासाठी आपल्याला सोपे पडतात आणि आपल्याला आपण काय वाचतो आहोत, कोणते अध्याय आहेत हे आपल्याला कळतात देखील. तर हा ग्रंथ महिलांनी जरूर वाचावा. हे ग्रंथ तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण दत्त जयंतीनिमित्त करायचं असेल तर हा ग्रंथ तुम्ही वाचा, दिंडोरी प्रणित ग्रंथ. वाचण्यासाठी दोन अडीच तास लागतात जे पहिल्यांदा वाचणार आहेत त्यांना, आणि जे आतापासून गुरुचरित्र करतच आले आहेत तर त्यांचा म्हणजे पहिल्याच दिवशी आपल्याला वेळ लागतो, पहिल्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या चौथ्या दिवशी तेवढा वेळ लागत नाही. तर सहज दीड दोन तासात तुमचा हा ग्रंथ होऊन जाईल. तर हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. जर तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर केंद्रामध्ये जाऊन तुम्ही हा ग्रंथ आणून तुम्ही याचं पारायण करू शकता. महिला पुरुष दोन्ही हे ग्रंथ वाचू शकतात. खूप सोयीस्कर आपल्याला आणि खूप सोप्या भाषेत अशी ह्याची रचना केलेली आहे. पण याचं फळ आपण जे मूळ गुरुचरित्र वाचतोय त्याच पद्धतीचं याचं फळ आपल्याला मिळणार आहे. ज्या मूळ गुरुचरित्राचं जे वाचल्यावर फळ मिळतं तेच फळ या गुरुचरित्र वाचल्यावर देखील आपल्याला मिळतं. त्यामुळे तुम्ही मनात कुठलंच किंतु परंतु आणू नका, तुम्ही निश्चिंतपणे हा गुरुचरित्र ग्रंथ वाचू शकता. दुसरं एक मला तुम्हाला सांगायचं होतं, जे पहिल्यांदा गुरुचरित्र करणार आहे तर त्यांनी कथासार वाचावं. आता श्री गुरुचरित्र कथासार हे स्क्रीनवर तुम्हाला हा ग्रंथ दिसतो आहे. तर यामध्ये कसं आहे की आपल्या साध्या प्राकृत मराठीमध्ये यामध्ये सगळं दिलेलं आहे. प्राकृत मराठीमध्ये अध्याय, आपण जशी आता बोलीभाषा बोलतोय त्याच पद्धतीचे यामध्ये अध्याय आहेत, ते समजण्यासाठी आपल्याला खूप सोपे आहेत. तर त्यामुळे माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा तुम्ही गुरुचरित्र काय आहे, अध्यायामध्ये काय दिलेलं आहे हे तुम्ही आधी समजून घ्या, म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र वाचण्यासाठी गोडी निर्माण होईल, तुम्हाला आवड निर्माण होईल. तर पहिल्यांदा जे करणार आहे तर त्यांनी श्री गुरुचरित्र कथासार वाचा. यामध्ये साध्या आणि सोप्या भाषेमध्ये प्राकृत मराठीमध्ये अध्याय दिलेले आहेत. तर ते अध्याय काय आहेत, आपल्याला त्यामधून काय उद्देश मिळत आहेत हे तुम्हाला कळेल आणि लवकरात लवकर तुमचं पारायण म्हणजे तुमचं वाचन लवकरात लवकर संपेल. जे पहिल्यांदा बसणार आहेत आधी समजून घ्या की गुरुचरित्र काय आहे, अध्याय काय आहेत, त्यामध्ये काय शिकवण दिलेली आहे आपल्याला, म्हणजेच तुम्हाला मग ते परत त्या अध्यायाची गोडी बसेल, वाचनाची गोडी बसेल. तुम्ही पहिल्यांदा वाचायला बसताय आणि तुम्ही फक्त वाचताय, बडबड करताय, तुम्हाला त्यामधलं काहीसुद्धा कळत नाही. कुठले अध्याय आहेत, या कथेमध्ये काय सांगितलेलं आहे, काय वर्णन केलेलं आहे हे तुम्हाला काहीच माहिती नाही. फक्त आपण गुरुचरित्र करतोय म्हणून वाचायचं. तर पहिल्यांदा समजून घ्या. हा ग्रंथ वाचण्यासाठी अतिशय चांगला आहे. मी सुद्धा या ग्रंथाचं पारायण केलेलं होतं. तर हा ग्रंथ तुम्ही वाचू शकता. कुठलीही शंका मनामध्ये घेऊ नका की मी हा ग्रंथ वाचला तर मला पारायणाचं फळ मिळणार नाही. मी स्वतः हा ग्रंथ वाचलेला आहे, माझ्या मैत्रिणींनी सुद्धा या ग्रंथाचं पारायण केलेलं आहे. तर त्यांना छान, खूप छान असे अनुभव आलेले आहेत दत्त महाराजांचे. तर त्यामुळे निश्चिंतपणे तुम्ही हा ग्रंथ देखील वाचू शकता. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर त्यांनी या दोन्ही ग्रंथापैकी कोणताही एक ग्रंथ निवडा आणि त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. पारायण करणं याला महत्त्व आहे. आपण काय करतोय, किती करतोय आणि कसं करतोय याला महत्त्व नाही. आपल्या मनातला भाव हा महत्त्वाचा आहे. आणि हा ग्रंथ तुम्हाला केंद्रामध्ये मिळणार नाही. हा ग्रंथ धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा वाडीमध्ये, नरसोबा वाडीमध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळेल. तर आधीच तुम्ही तयारी करून ठेवा ग्रंथाची आणि मग दत्त जयंतीला तुम्ही हे ग्रंथ म्हणजे अठ्ठावीस तारखेला आपल्याला बसायचं आहे आणि पाच तारखेला आपलं गुरुचरित्र पारायण सप्ताह समाप्त होणार आहे. तर ज्यांना करायचं आहे गुरुचरित्र पारायण त्यांनी या दोन्ही गुरुचरित्र ग्रंथापैकी कोणताही एक ग्रंथ निवडा आणि पारायणाला नक्की बसा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.